मौजे शेवाळा येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या खोल्यांची दुरुस्ती करणे, किचन शेड, शौचालय बांधण्यात यावे. त्याचबरोबर कळमनुरी तालुक्यातील बांधकाम कामगारांना ग्रामसेवक मार्फत प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत यांच्या नेतृत्वाखाली कळमनुरी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बारगिरे यांना निवेदन, त्याचबरोबर शाळा समितीचे ठराव देण्यात आले. कळमनुरी तालुक्यातील शेवाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक उर्दू शाळेत पहिली ते आठवीपर्यंत 200 विद्यार्थी संख्या आहे. संबंधित शाळेमध्ये एवढी मोठी विद्यार्थी संख्या असून देखील विद्यार्थ्यांना बसण्यायोग्य टीन पत्राचे फक्त 4 खोल्या आहेत, ते पण नादुरुस्त आहे. या वर्ग खोल्यांमध्ये पावसाच्या पाण्याची गळती होत असते. संबंधित खोल्यांना खिडक्या आणि दारे नाहीत आणि संबंधित शाळेतील फरशी देखील नादुरुस्त आहे. पोषण आहार शिजवण्याकरिता किचन शेड पण सुद्धा नाही. आदी मागणींचं निवेदन देऊन शाळेची दुरुस्ती करून नवीन खोल्याचे बांधकाम करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कळमनुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील बांधकाम करणाऱ्या मिस्त्री आणि मजुरांना ग्रामसेवक मार्फत बांधकाम प्रमाणपत्र वाटप करण्यात यावे आदी मागणींचं निवेदन कळमनुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बारगिरे यांना देण्यात आले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, तालुका महासचिव माणिक पंडित, गजानन पतंगे, इम्रान पठाण, तौसिफ पठाण, फिरदोस नाईक, साई सावंत, शेख निसार आदी शिवसैनिक उपस्थित होते. संबंधित मागण्या पूर्ण नाही झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलेला आहे. आवश्यक MCN news, Hingoli.